पुण्याच्या न्यायालयाने एक अत्यंत रेअरेस्ट ऑफ the rare म्हणावी लागेल अशा पद्धतीची एक शिक्षा सुनावलेली आहे. विशेष न्यायालयाने एका व्यक्तीला मरेपर्यंत जन्मठेप आणि 25,000 रुपयांची शिक्षा सुनावली आहे. पण त्यांनी ज्या पद्धतीने क्रूरकर्म आणि नात्याला कलंक लावलाय तर ही शिक्षासुद्धा कमी वाटेल अशी ही गोष्ट आहे. अवघ्या 3 वर्षाच्या स्वतःच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या या सावत्र बापाला खरं तर न्यायालयाने मरेपर्यंत जन्मठेप सुनावलेली आहे आणि अत्यंत दुर्दैवी घटना आहे. अत्यंत क्रूर पद्धतीने हे सगळं करण्यात आलं. त्याच्या अत्याचारामुळे मुलीला गंभीर जखमा झालेल्या होत्या आणि तिच्यावरती शस्त्रक्रिया करावी लागली. तिच्यावरती अशा पद्धतीचे उपचाराचा विशेष उल्लेख जो आहे तो न्यायाधीशांनी कोर्टामध्ये केला आणि मुलीच्या आईने याबाबत वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली होती. त्यानुसार या सावत्र बापावरती गुन्हा दाखल करण्यात आला. 5 फेब्रुवारी 2018ला हा प्रकार घडलेला होता. घटनेच्या 2 महिन्यांपूर्वी तक्रारदार महिलेने आरोपीशी लग्न केलेलं होतं. आरोपीला पहिल्या पत्नीपासून मुलं होती आणि या महिलेला सुद्धा होती. मात्र आरोपीचं जेव्हा बायकोशी भांडण झालं त्यानंतर त्याने तिच्या लहान मुलीला जबरदस्तीने घराबाहेर नेलं आणि त्यानंतर मुलीसोबत अत्यंत घाणेरड्या पद्धतीचा हा सगळा प्रकार केला. मुलीच्या अंगावरती जखमा झालेल्या होत्या, ती रक्ताने माखलेली होती. त्यामुळे आईने पोलिसांकडे धाव घेतली, आरोपी विरोधात तक्रार दिली. पॉक्सोचा गुन्हा दाखल झालेला होता. 9 साक्षीदार तपासण्यात आले, त्यामध्ये तिची आई आणि 4 वैद्यकीय अधिकारी सुद्धा होते. या सगळ्यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या आणि त्यानंतर कोर्टाने मरेपर्यंत या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा दिली. या सगळ्याबाबत काय वाटते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.